हॅलो, नमस्कार. मी स्वागत करते तुमचं आमच्या अचानक ठरलेल्या प्लॅनमध्ये. आम्ही माझ्या ताईकडे गेलो होतो उमरखेडला आणि आज अचानक ठरलं माहूरला जायचं रेणुका मातेच्या दर्शनाला. अचानक ठरल्यामुळं घरून निघायला फार उशीर झाला. आणि ही माझी ताई आहे आणि तिचे दोन मुलं आहेत, सोबत भाऊजी पण येणार होते.
बाबाच्या घरी गेलो होतो.
तर माहूर जातानाच हिवरा संगम लागतो, तिथे एकविरा देवीचं छान मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घ्यायला जाणार होतो. खरं तर हे मंदिर खूप आतमध्ये नाही आहे, हायवेला लागूनच आहे. तरी पण आमचं कधी तिथे जाणं नाही झालं. बऱ्याच वेळा तिथून येणं जाणं करावं लागतं, कारण माहेर आहे फुलसावंगी आणि सासर आहे यवतमाळ.
अबे कितनी तेज भाग गया, कितनी तेज भाग गया, तेज भाग गया.
आणि हे आहे हिवरा संगमचा एकविरा देवीचं मंदिर.
देवीचं मंदिर आहे, परिसर आहे, इकडे नदी आहे छान.
तुम्ही दर्शन करा.
महादेवाचं मंदिर आहे तिकडे पाठीमागे. आणि
शांत वाटते.
हा.
घ्या ना, घेऊन घ्या ना सोबत.
चला पहिले नदीवर
त्यांचं काम ते करते, आपलं काम आपण करू. आहे
हो, आरामात. इथं दगड आहे बरं.
नदी.
ए हळू उतर पारस.
बाळा बाळा बा, बसली बसली ते दिसली.
ए हळू.
नाही रे, हे बा मोठ्या मोठ्या चालल्या. नाही रे बाबू, इकडे पाय, इकडे पाय मा.
आणि आता एकविरा देवीचं दर्शन झाल्यानंतर माहूरसाठी निघालो आम्ही.
आपण वली आलो.
समोर जायचं काय रे बाबा?
गर्दी भरपूर वाटत आहे. गाड्या पाहूनच वाटत आहे खूप गर्दी आहे.
पाहू ना मग, टाइम पाहू ना. आता पहिले जर झाला तर आपण समोर जाऊ नाही, असं आहे. कारण आता कसं होईल माहिती आहे का, इकडं जर उशीर लागला मग आपण तिकडून.
मोबाईल मध्ये चार्ज करण्याची. अरे वा,
नाही नाही.
तुला ठेवायचं आहे.
ते कुंकू आहे, ते ते काढायचं होतं पेन कुंकू.
इकडूनच चाल ना म्हणा, सोपं जाईल.
खूपच गर्दी आहे. चला चला.
घे.
अजून बोला काकू.
थांब ना बाळा.
हा, म्हणून बॉक्स काढला. 12. 3 डझन झाले ना?
आत्ता झालेले आहे 5:30 आणि रेणुका देवीचं दर्शन झालं आणि निघालो आम्ही दत्त शिखरसाठी. भेटूया दत्त शिखरवरती. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता दत्त शिखरवर आलो आहे आम्ही. पायऱ्या चढायला. निर्भय, निर्भय, हात हात पकड बेटा.
त्या मोठ्याचा.
छान आहे.
वातावरण खूपच छान आहे.
पप्पा, इकडे माझं का होतं? पप्पा, इथं का? थांबा.
आणि हे आहे दत्त शिखरवरचा बाहेरचा व्ह्यू. संध्याकाळचे 6 झाले होते आणि खूप छान वाटत होतं. दत्त शिखरवरतीच आम्हाला खूप वेळ झाला होता. त्याच्यानंतर अनुसया मातेकडे जायचं आम्ही कॅन्सल केलं, कारण ताईची मुलं खूप छोटी आहेत आणि थंडा गारवा पण सुरू झाला होता. आणि उमरखेडसाठी आम्ही परत निघालो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथेच थांबवते. बाय.